नमस्कार मित्रांनो मी दिनेश देवरे दिनेश देवरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक तेवीस छत्रपती राजर्षी शाहू महाराज या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत चला तर मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ व्हिडिओ निर्मिती दिनेश देवरे छत्रपती राजर्षी शाहू महाराज प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा अ कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या उत्तर पावसाळा कोरडा गेल्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या लोकशाहू महाराजांविषयी काय बोलू लागले उत्तर इतका चांगला राजा मिळाला नी आता अस्मानी संकट आलं असे लोकशाहू महाराजांविषयी बोलू लागले ई पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला उत्तर विहिरीतला गाळ काढा विहिरी खोदा दरबारातून लागेल तेवढा खर्च करा असा आदेश दिला ई रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणती योजना सुरू केली उत्तर रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी शिशु संगोपन गृह ही योजना सुरू केली प्रश्न दुसरा दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा अ शाहू महाराजांचा जीव वर खाली का होऊ लागला उत्तर दुष्काळाने थैमान घातल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेची स्थिती हालाखीची झाली जनावरे उपाशी राहिली शेतकरी गाव सोडून जाऊ लागले राने वने करपून गेली गोर गरिबांचे असे हाल पाहून शाहू महाराजांचा जीव वर खाली होऊ लागला आ नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणकोणत्या तालुक्यांचा दौरा केला त्या ठिकाणची परिस्थिती कशी होती उत्तर नव्या वर्षाच्या सुरुवातीला शाहू महाराजांनी भुदरगड पन्हाळा व शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा केला तेथील हिरवीगार राणे उन्हाने करपून गेली होती ई, महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले उत्तर महाराजांनी व्यापाऱ्यांना अशी विनंती केली की तुम्ही धान्याच्या किमती कमी करा तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीत केली तर प्रजा तुम्हाला दुवा देईल तुमचे नुकसान किंवा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ ई जित्राबांसाठी महाराजांनी कोणकोणत्या कौन सोयी केल्या उत्तर महाराजांनी जित्राबांसाठी छावण्या उभ्या केल्या तिथपर्यंत जनावरे आणण्याची व्यवस्था केली त्यांना वैरण व दाना गोठा पुरवला संस्थानाच्या मालकीच्या जंगलात गुरे चरायला मोकळी देण्यात आली ओ महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले उत्तर दुष्काळात प्रजेला धान्य आणून दिले जनावरांना पाणी पुरवले तरी तेवढ्यावर प्रजेचे भागत नाही बाकीच्या वस्तू विकत घ्यायला लोकांकडे पैसा नव्हता म्हणून लोकांना पैसा मिळून देण्यासाठी महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे ठरवले ओ, महाराजांनी संगोपन गृह चालू करण्याचा हुकूम का दिला उत्तर रोजगार हमी योजनेच्या कामावर ज्या बायका कामे करत त्यांची पोरेबाळे झाडाखाली इकडे तिकडे फिरत ती उपाशी राहत रडत असे त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही हे महाराजांनी हेरले म्हणून या चिल्ल्या पिल्ल्यांची कामाच्या ठिकाणाजवळच व्यवस्था करण्यासाठी महाराजांनी शिशु संगोपन गृह चालू करण्याचा हुकूम दिला प्रश्न तिसरा खाली दिलेले शब्द वाचा व वा पुन्हा लिहा तलखली अस्मानी हाहाकार संस्थान जित्राब हद्द चिल्ली पिल्ली छावण्या हुकूम हे शब्द तुम्ही वाचा आणि जसेच्या तसे वहीमध्ये पुन्हा लिहा प्रश्न चौथा या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे तुम्हाला माहीत असलेले असे उपसर्गयुक्त शब्द लिहा उत्तर एक बिनकामी दोन गैरवर्तन तीन गैरहजर चार बेधडक पाच ना परतावा सहा बिनदिक्कत प्रश्न पाचवा खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा अ दुष्काळ सुकाळ आ सुपीक नापीक इ e, लक्ष दुर्लक्ष ई तोटा नफा उ स्वस्त महाग खालील वाक्यातील क्रियापदे अधोरेखित करा एक समीरने पुरणपोळी खाल्ली या वाक्यामध्ये क्रियापद आहे खाल्ली दोन शाळा सुरू झाली या वाक्यामध्ये क्रियापद आहे झाली तीन मुलींनी टाळ्या वाजवल्या या वाक्यामध्ये क्रियापद आहे वाजवल्या चार शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले या वाक्यामध्ये क्रियापद आहे विचारले पाच रमेशने अभ्यास केला या वाक्यामध्ये क्रियापद आहे केला सहा वैष्णवी सुंदर गाते या वाक्यामध्ये क्रियापद आहे गाते कंसातील क्रियापदे योजून पुढील वाक्ये पूर्ण करा कंसामध्ये क्रियापद आहेत लागला गेले सोडले करतात एक तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात टिंबटिंब योग्य क्रियापद आहे गेले दोन एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध टिंबटिंब योग्य क्रियापद आहे करतात तीन त्याने घर टिंबटिंब व तो रामटेकच्या जंगलात भटकू टिंबटिंब या वाक्यामध्ये क्रियापद येतील त्याने घर सोडले व तो रामटेकच्या जंगलात भटकू लागला म्हणजे सोडले आणि लागला हे दोन क्रियापद या वाक्यामध्ये आले धन्यवाद मित्रांनो आजचा आप व्हिडिओ आपल्याला कसा आवडला त्याविषयी कमेंट्समध्ये कळवा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सब्स्क्राइब करा पुन्हा भेटू लवकरच तोपर्यंत बाय